चल, लाईट गेली, ती अजून नाही आलेली. पाणी पण भरायचं राहून गेलं, आता उद्यावरच पाणी. आणि काकांनी आता तिकडचे काही फांद्या वगैरे कापले, आता इकडचे कापू राहिलेले आहेत. आता पावसाळा सुरुवात झाली म्हटल्यानंतर ते खूप वाढणार म्हणजे वाढणार. मग ते आधीच थोडेसे काटकूट करताय. कात्री आहे त्यांच्याकडे छोटीशी आणली तर आता ही नेऊन टाकावं लागेल ना मला. सकाळी मस्त दोन झाडं लावले. आता पावसाळ्यात असंच कम राहतं, थोडा रिकामा वेळ भेटला का मग. हां हां, तेच आहे. याला काही धारच नाही आहे ना, याला धारच नाही म्हटलं, त्याला धार तर लावून आणायची, मग मी कापली असते. का हो काका, ही वरची जी वायर दिसते हे बा, इकडे बघा ना, हे जे हे झाड त्याच्यावर जाईन ना या वायरीवर.
ती वायरचं काही काम नाही, ती काढेल.
नाही ना, ही बघा
काढेल ती, तिचं कुठं नाही, तिचं इथंच गुतेल याच्यामध्ये, त्यामुळे काढता येणार ते.
हा का, झाडं बघा कसे मस्त हिरवे हिरवेगार दिसत आहे. आणि हे इकडचे असे नुसते मस्त असे पिवळसर झालेले आहे. हे नुकतीच आलेली आहे, ती झालेली. आता आहे ना हे मावा पडतोय अंगावर सगळा, खाजही.
तर आधीचा Vlog होता ना, त्याच्यातलीच ही क्लिप होती, ही माझ्या लक्षात आली नाही, म्हणून मी आता हे जोडून घेत आहे ह्या क्लिपमध्ये.
आता हे जास्त जास्त फांद्या इकडं येऊ राहिले ना, तेच कापतील, दुसरं काही नाही.
अजून नीटसाही पाऊस पडला नाही, पण आत्ताच फांद्या कापून घेऊ राहिले, कारण एकदा पाऊस पडायला सुरुवात झाली ना मग इतके भरभर वाढतात ना, आणि मग असं खूप दाट जंगल होतं, त्यामुळं मग आधीच ही पूर्वतयारी पावसाळ्याआधीची ही सर्व फांद्या कापून घ्यायच्या. आता ह्या बाजूला किती झाडं आहे, इथं भरपूर झाड आहे. जास्वंदीचं आहे, अंजीरचं आहे, अजून कढीपत्त्याचं झाड आहे आणि कडुलिंबाचं झाड आहे. आता ही जी तार जी गेलेली आहे ना घराभोवती, त्या कडुलिंबाला अशी गुंडाळली होती आणि कालांतराने काय झालं, ती जी तार आहे ना ते कडुलिंबाच्या आतमध्ये जाऊन बसलेली आहे. म्हणजे झाडांनी बघा डायरेक्ट तारच गिळंकृत केलेली आहे. आणि म्हणूनच मी काकांना म्हणजे ध्यानात आणून दिलं की ती एक वायर आहे आणि ती झाडावरून चाललेली आहे, मग ते झाडाच्या फांद्या कापायच्या का काय, नाहीतर काय ते मीच लावलेलं झाड आहे काय, नंतर लक्षात आलं ना, असं झालं. चला आता हे जे सर्व आहेत ना, हे सर्व फांद्या वगैरे मी काका तिकडं आहे ना तिकडं नेऊन टाकते खड्ड्यात.
नाही टाकायचं, गटारीत टाकायचं.
हां, जाते घे. आणि वातावरण बघा, हे अजून असं म्हणजे खूपच मस्त दिवसभर पाऊस होता बरं का, छान वाटलं. आता पेरण्या वगैरे झाल्या त्याच्यामुळं हवाच पाऊस.
आणि हे काय इथं सगळे काटले काकाने, बरेच काटले, मगापासून काटून राहिले. हे काय इतकं <laughs> दिसतंय, हे याच्यामध्ये टाकले नालीमध्ये, नंतर तो माणूस घेऊन जातो ना. आणि आपण सकाळी लावलेलं हे नास मस्त पाणी भेटलंय आता पावसाचं, तर हे टवटवीत होईल आणखीन 1-2 दिवसात, ती काही लगेच नाही होणार. ही पानं गळून जातील आणि मग नंतर हे टवटवीत होईल, असं आहे, असं आहे हे. म्हणजे मग त्याला 2-3 दिवस तर अवधी लागेल. इकडचं एक आणि हे इकडचं एक, हे एक सागाचं. तर अशा आपण इथं 3 लावलेली आहे, त्यापैकी मला असं वाटत नाही की हे तिसरं येईल म्हणून. तर आता बाकीचे सुद्धा घेऊन येते मी ते फांद्या. आता पुन्हा पुन्हा झाडं असे ना, जेवढे आता फांद्या वगैरे काटले ना, पुन्हा असे भरून भरून होतील. पावसाचं पाणी जसं जसं भेटत जाईल तसं जसं ते दाटसर होत जाईल. अजून तर 2-4 महिने तर पाऊस आहेच म्हटलं ना, म्हणजे दीपावलीपर्यंत राहतोच, असं सलग नाही पडत आमच्या इथं म्हणा. आणि आत्ताच आम्ही मस्त नारळ काढलेत, कालच खाल्लं मी, नारळाचं पाणी पिलं. आपली कोरपड तर भरमसाठ वाढलेली आहे. आणि हे बघा किती छोटे छोटेसे मस्तपैकी यायला लागलेले आहे हे सीताफळ, भारी किती सुंदर असं द्राक्षाचा घड कसा वाटतो, किती छोटी छोटी किती भारी दिसत आहे. <laughs> बाल्यरूप यांचं, तेव्हा किती भारी दिसते. आणि चिक्कूला चिक्कू तर इथे अगदी बारीक बारीकच आहे चिक्कूला चिक्कू. हे पण काटायचं असते बरं का, फांद्या फांद्या, कारण आहे ना खळ्यावर मग धान्य वाळत घालायला लय प्रॉब्लेम येतो. तिकडं कोकिळ कू कू करतोय. चला आता बॅटरी पार डाऊन झाली आहे, मी काय करते बंद करते हे आणि घेऊन जाते सगळं. बघा सकाळचं वातावरण मस्तपैकी झालेलं. काल नाही पाऊस आला, पण फुलं तर बघा इतके व्हायला लागले, म्हणजे पारिजातकाचे फुलं झाडावर यायला लागलेली आहे आणि त्याचा सडा असा मस्तपैकी पडलेला आहे. पण काय हे फुलं आलेली छान वाटतं, म्हणजे इतका सकाळ सकाळी इतका सडा होतो ना, मग कधी कधी पुन्हा ते आपण जसे मी जसे पाना गोळा करायची तसं हे फुलंसुद्धा असे गोळा करून टाकावं लागतात. इतके फुलं राहतात अजून अजून तर 1-2 महिन्यामध्ये तर म्हणजे आता चांगला आषाढ महिन्याचा पाऊस झाला का ते असंच होईल मग खूप असे खूप फुलं, मग ती जवळजवळ 10 वाजेपर्यंत टप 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 पडतच असतात. आणि मग आपण काम करतो, कपड्यांमध्ये एखादं जर फुल गेलं ना तर बस त्या कपड्याला पूर्ण त्याचा कलर लागतो आणि मग लवकर निघतच नाही, असं होतं.
पक्ष्यांची किलबिलाट, चिवचिवाट. कोकिळ होता बरं का इतका वेळ, पण कोकिळ गेला. आणि हे बघा, हे एक फुलझाड आहे. आता हे बघा, हे जे आहेत ना, हे दुसरं गुलछडीचं जे रोप आहे त्याला मस्तपैकी अशा कळ्या आलेल्या आहे मस्त. ते बघा, हे फूल जवळून दाखवते मी. हे फुलझाडच म्हणता येईल याला काही असं, म्हणजे हे तसं शोचच आहे, पण फुलझाडा टाईपच दिसतंय म्हणून फुलझाडच म्हणते मी याला. तर बघा, हे म्हणजे खास करून उन्हाळ्यामध्ये इतकं भारी दिसतं ना, तर कशामुळं? तर हे बघा, हा एक हिरवा कलर आहे याचा पानाचा वरचा, आणि खाली असा हा चॉकलेटी कलर आहे. आणि हे फुलं ज्यावेळेस सगळे फुलतात ना, तीन कलरमध्ये कॉम्बिनेशन हे जे रोप आहे ना, अतिशय सुंदर मस्तपैकी असं दिसतं. पानं आता ॲक्च्युली येतील त्याला भरपूर. आणि हे बघा, अजून दाखवते मी तुम्हाला. हे बघा ना फुलं किती, <laughs> त्याचं मस्त खत होईल मला. तर पहिले याला आपल्याला आलेलं होतं ना, कशाला हे जे आहे हे दुसऱ्या याला आलं होतं. याची फांदी पडली तर पडलीच, त्याचे फुलं पण गेले वाळून काही काही. तर हे जे आहे दुसरं फुलं, दुसरं रोप आहे हे. या रोपाला मस्तपैकी अशा कळ्या आलेल्या आहे गुलछडीला. आणि हे मी काय करणार होती, उपटून टाकणार होती, यावेळेस ठरवलंच होतं असं आहे. आता काही फुलं नाही आहे ते इतके काल इतके सगळं म्हणजे लिलीला खूप सगळे फुलं होते, पण संध्याकाळपर्यंत सगळे ते मिटून गेली. आता हे बगीच्याचे पार हेच होणार आहे, हालच होणार आहे. <laughs> पुन्हा दीपावली ज्यावेळेस सगळं हे केलं जाईल ना, त्यावेळेस पुन्हा त्याची नवीन रचना होईल, नवीन मस्तपैकी होईल. तर मग ते आज हे करते छान साफसूफ. आपल्या पपईच्याला आलेले आहेत पपया छानपैकी मस्त. आणि खाली पपया तर वरून फुलं. आणि विशेष म्हणजे यावेळेस तरी आम्हाला म्हणजे हे जे पपई ना खालूनच असे पपया भेटत आहे, नाही तर बापरे असे वर जातात ना, ते घेवतसुद्धा म्हणजे कसं काढायचं असा प्रश्न पडतो. मग ती पपई पडायची वाट पाहतो, तसं तर कावळेच खाऊन जातात, असं होतं, चोचा मारून जातात पक्षी, चोचा मारून जातात. पण यावेळेस हाताने असं तोडू शकू इतके जवळ पद्धतीने आलेले ते, म्हणजे इतक्या खाली पद्धतीने आलेले. आणि हे लावलं होतं मी त्या दिवशी ज्या वेळेस लावलं होतं ना मी तिकडचं तिकडं खळ्यावर आपण कसलं सागाचं झाड, तर तर वातावरण बघा, ढगाळ ढगाळ झालेलं आहे. पाऊस काय माहिती येतो नाही येत असं, पण वातावरण तर दिसत आहे. तर हा जसा जसा पाऊस पडत जातो, झाडं तर हिरवीगार मस्तपैकी होतात, टवटवीत होतात <clears throat> टवटवीत होतात. पाणी भेटतं आपल्याला प्यायला वर्षभरासाठी. आणि शिवाय आणखीन मस्त दृष्टिक्षेपात काय काय पडतं, पैसा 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 नावाचा ते जे राहतात ना एकमेकावर एकमेकावरती एक प्रकारची आळाई. तसंच दुसरं आहे ही गोगलगाई. आणि बघा गोगलगाई किती मोठी आहे. एवढी गोगलगाई मी प्रथमच पाहते मोठी. दोन शिंग तिचे, पाठीवर घर. अरे वा, <clears throat> निसर्गामध्येच हिला घर भेटलेलं आहे. किती छान ना. <laughs> घर बांधायचं किंवा शोधायचा, कुठं शोधायचा, हिला वैतागच नाही. आणि माणसाचं जीवन म्हणजे काय राहतं, घर किती त्याचं मोठं स्वप्न राहतं. यांना तर बघा ना, अगदी घर हे निसर्गाने यांच्या पाठीवरच दिलेलं असतं. आणि मस्त ह्याचे दोन शिंग, शिंग पण असे की ते टोचणार पण नाही, टोचणार पण नाही, जशी गाई बैलांची शिंग असतात. फक्त समोरचं ते बघण्यासाठी की पुढं काही अडथळा आहे तर लगेच शिंग आतमध्ये घ्यायचे, दुसरीकडून जायचं, दुसरीकडे वळवायचं.